नमस्कार, मी Dnyaneshwar Patil, Nashik. खरं म्हणजे मी दोन दिवसापूर्वी फेसबुकला एक पोस्ट टाकली की ज्यामध्ये मी असं म्हटलं, सांप्रदायिक पंथाचा निषेध. खरं म्हणजे आज मी स्पष्टीकरण देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. माझा म्हणण्याचा उद्देश फक्त एवढाच होता की आज जो सांप्रदायिक पंथ आदरणीय सुषमा अंधारेजी यांनी जे वक्तव्य केलं, तर त्यांच्या वक्तव्याला अनुसरून ज्या पद्धतीने त्यांचं रिॲक्शन आलं किंवा ज्या पद्धतीने ते वातावरण क्रिएट करत आहेत, तर माझा त्या गोष्टीला आक्षेप होता. मला हेच म्हणायचं होतं की ज्या सुनीताताई महाराज आंधळे, राष्ट्रीय कीर्तनकार सुनीताताई महाराज आंधळे यांची जी भाषा होती ती वारकरी संप्रदायाला न शोभणारी, अशोभनीय अशी भाषा होती. त्याला माझा विरोध होता. होऊ शकतं आदरणीय सुषमाताईंकडून अज्ञानामुळे किंवा संपूर्ण माहिती नसल्यामुळे, ज्ञानाच्या अभावामुळे त्यांच्याकडनं ती चुकी झाली असेल, परंतु आणि ती चुकी कधी दोन हजार नऊ साली आणि आपण आज दोन हजार बावीस चालू आहे आणि आता पण जागृत झालात, आता पण जागे झालात, मग एवढे दिवस आपण काय करत होते? माझा हा प्रश्न होता. आणि दुसरा प्रश्न माझा असा आहे की माझा मूळ जो प्रश्न होता तो असा होता की ज्या वेळेला हिंदू समाजाला जिवंत ठेवण्याचं काम माझे राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू समाजाला जिवंत ठेवण्याचं काम केलं आणि त्या राजांवर उठसूट कोण पण लुंग्या सुंग्या बेछूट आरोप करत आहे, बेताल वक्तव्य करत आहेत, मग त्यावेळेला हा जो सांप्रदायिक समाज आहे हा त्यावेळेला का व्यक्त होत नाही? फक्त सुनीताताई महाराज आंधळे म्हणजे पूर्ण सांप्रदायिक समाज नव्हे, सांप्रदायिक पंथ नव्हे.
कारण मी लहानपणापासून सांप्रदायिक पंथामध्ये राहून चुकलेलो आहे. माझ्या वडिलांनी जवळपास अकरा वर्ष हरिनाम सप्ताह चालवलेला आहे. माझ्याकडे जे महाराज कीर्तनकार यायचे त्यांचं जेवणाची व्यवस्था असायची, त्यांना काय मदत लागली ती मदत पुरवण्याची व्यवस्था माझ्याकडे असायची. मी लहानपणापासून परमार्थाच्या सानिध्यात आहे. एवढंच नव्हे तर मी स्वाध्यायाच्या माध्यमातून बारा ज्योतिर्लिंग असतील त्यावर चिंतनिका देण्याचं काम मी करायचो. मी स्वतः आध्यात्मिक आहे, त्यामुळे मी हिंदू पण आहे आणि आध्यात्मिक पण आहे. त्यामुळे मी हिंदूच्या विरोधात किंवा साधू संतांच्या विरोधात बोलण्याचा प्रश्नच येत नाही. मला ज्या मित्रांनी फोन केला की बाबा तू आपल्या साधू संतांच्या बाबतीत बोलत आहेस, अतिशय चुकीचं आहे, मी त्यांना या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की माझा उद्देश त्यांचा त्यांना दुखवण्याचा अजिबातच नव्हता. मला हे म्हणायचं होतं की ज्यावेळेस माझा राजा, माझे छत्रपती, माझा आत्माशी निगडीत जो प्रश्न होता त्या आत्म्याला, माझ्या आत्म्याचा ती आवाज होती की बाबा छत्रपतींचा आज कोण पण उठ लुंग्या सुंग्या उठतो, अपमान करत आहे आणि त्याला कुठलाच जो आध्यात्मिक पंथ ज्याला आपण म्हणतो परमा परमार्थिक जो म्हणजे सांप्रदायिक जो पंथ आहे तो आपला संस्कृतीचा एक कणा आहे. त्यांनी व्यक्त होणं फार गरजेचं आहे आणि छत्रपतींच्या बाबतीत तर झालंच पाहिजे. जे जे पण महापुरुष आहेत, ज्या महापुरुषांचा जो अपमान होत आहे सध्या आणि जी गढूळ परिस्थिती आज आपल्या राज्यामध्ये निर्माण झाली आहे, तर त्या विरोधात आवाज उचलण्याचं काम हे खरं सांप्रदायिक पंथाचं आहे आणि तेच खरे साधू. शैले शैलेच्च माणिक्यम मौक्तिक्यम न गजे गजे साधूना सर्वत्रम चंदनेन वने वने. तेच खरे साधू. जे का रंजले गांजले जासी म्हणी जे आपुले तोची साधू ओळखावा. खऱ्या साधूचं लक्षण तेच आहे. एकदा नाथ महाराज पैठणला गोदावरी नदीच्या तीरावर स्नान करत करून येत असताना एक मनुष्य झाडावर बसला होता आणि त्याने पान खाल्लेलं होतं आणि जसे महाराज जवळ आले की तो त्यांच्या अंगावर थुकत होता. महाराजांनी ते बघितलं, महाराज काही बोलले नाही, ते पुन्हा आंघोळीला गेले. असं सतत अकरा वेळा झालं. त्या माणसाच्या तोंडातलं थूक संपलं, जे थुंकी असते ना ती संपली, जे पान खाल्लेलं होतं ते पण संपलं. शेवटी त्याने विचार केला की मी एवढ्यादा इतक्या वेळेस या महाराजाच्या अंगावर थुंकलं तरी हा महाराज मला काही बोलत नाहीये किंवा चिडत सुद्धा नाहीये.
हा कसला साधू, काय असेल या साधूंमध्ये असं? आणि तो त्या ठिकाणी अतिशय डिप्रेशनमध्ये आला आणि त्याच्या कृत्याची त्याला लाज वाटू लागली. तो त्यावेळेला महाराजांजवळ आला, बोलला, महाराज मी इतक्यातच तुमच्या अंगावर थुकलो, आपण काहीच नाही बोललात, चिडलात पण नाही का? आपल्याला वाईट नाही का वाटलं? आपल्याला त्रास नाही का झाला? महाराज त्या ठिकाणी व्यक्त झाले. ते बोलले, बाळा की तू अज्ञानी आहेस, तुला ज्ञान नाही आहे म्हणून तू असा वागलास. मी जर तुझ्यासारखा वागलो तर तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये काय फरक असणार आहे? परंतु तुझ्या अज्ञानामुळे मला अकरा वेळेस माता गोदावरीच्या सानिध्यात जाऊन स्नान करण्याची संधी मिळाली आणि मला तेवढं पुण्य या ठिकाणी लाभले. या सप्तनद्या आहेत, गंगा, सिंधू, सरस्वतीचे यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी, शरयू, महेंद्र तनया, चर्मण्वती वेदिका, क्षिप्रा वेत्रवती, महासुर नदी, ख्याता जया गंडकी, पूर्णा पूर्ण जलय समुद्र सरिता, कुर्वन्तु मे मंगलम. सांगायचा उद्देश असा आहे की या सप्तनद्यांमध्ये जेव्हा आपण आंघोळ करतो तर त्यावेळेला खूप खूप पुण्य मिळतं आणि ते पुण्य मला तुझ्यामुळे घडलं. तू माझ्यासाठी एक प्रकारे चमत्कारच आहे की त्या माध्यमातून माझा कमीत कमी त्या ठिकाणी मला पुण्य मिळालं आणि तू काही वाईट केलेलं नाही आहे. तेव्हा त्या माणसाला प्रायश्चित्त झाल्यासारखं वाटलं. त्याला त्या ठिकाणी त्याच्या मनाला वेदना झाल्यात की बाबा रे, आपण यांना काय समजत होतो आणि महाराज किती किती समुद्रसारखं महाराजांचं हृदय, त्यांनी त्याला माफ केलं महाराजांनी आणि त्याने महाराजांचे पाय पकडले आणि तिथून तो चांगल्या मार्गाला लागला. ते साधू, त्यांना साधू म्हणतात. त्यांनी अशा शिवराळ भाषेत किंवा गलिच्छ भाषेत त्या ज्याने त्यांना त्रास दिला त्याला ते कधी त्या भाषेत बोलले नाही. तर अशा पद्धतीने त्यांचं मत परिवर्तन महाराजांनी केलं. तो आमचा परमार्थ आहे, तो आमचा आध्यात्मिक पंथ आहे, ती आमची सनातन संस्कृती आहे. ही संस्कृती आमची नाहीच. मूठभर लोक जे व्यक्त झाले ते म्हणजे संपूर्ण सांप्रदायिक पंथ नव्हे, कारण सांप्रदायिक पंथामध्ये मी लहानपणापासून आहे, मला माहिती आहे आमचा धर्म किती महान आहे, आमची हिंदू संस्कृती किती महान आहे, आमचे संत किती महान आहेत. एकदा अमेरिकेला धर्म परिषद भरली होती आणि त्या ठिकाणी आम जगाच्या पाठीवर संपूर्ण देशाला आमंत्रित केलं गेलं, परंतु आमचा भारत एक असा देश आहे की ज्याला आमंत्रित केलं गेलं नाही. म्हणजे जगाच्या पाठीवर भारत नावाचा देश आहे हे सुद्धा अमेरिकेला माहीत नव्हतं. मग ज्या वेळेला ते इंडियन एक्सप्रेसमध्ये ती जाहिरात आली आणि त्यावेळेला विवेकानंदांनी ते बघितलं की जगाच्या पाठीवर सगळ्या देशांना आमंत्रित केलं गेलं, आम्हाला का नाही आमंत्रित केलं गेलं? ते चिडले नाही.
ते सरळ जहाजावर बसून त्यांचा जो वेशभूषा, त्याला लोक हसायचे, टिंगल उडवायचे, पण ते कधी चिडले नाही. आणि ते जहाजाने प्रवास करत असताना बऱ्याच गोष्टींचा त्यांना त्या ठिकाणी सामना करावा लागला, परंतु ते आपले शांत चित्ताने त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणचं जे व्यवस्थापन होतं, मॅनेजमेंट होतं, त्या मॅनेजमेंटचा जो प्रेसिडेंट होता त्याला विचारलं की सर, आपण ही जी धर्म परिषद भरवली आहे ती जगाच्या पाठीवर ठराविक देशांसाठी आहे की जगाच्या पाठीवर सं जेवढे देश आहेत त्यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे? ते बोलले की आम्ही जगाच्या पाठीवर जेवढे देश आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. मग ते बोलले भारत हा सुद्धा एक देश आहे, आपण हे कसे विसरला? ते बोलले भारत, ते हसायला लागले, त्यांना कळतच नव्हतं भारत काय भानगड आहे म्हणून. पण ते बोलले की ठीक आहे, तुमचा पण एक देश आहे तर तुमचा धर्मग्रंथ आणा बोलले, आम्ही त्या ठिकाणी ठेवतो आणि तुम्हाला दोन मिनिटाची संधी आम्ही त्या ठिकाणी देतो. आता दोन मिनिटात काय बोलणार हो? त्यांनी आपली ती भगवद्गीता म्हणजे बायबल एवढं, कुराण एवढं, सगळे धर्मग्रंथ बऱ्यापैकी मोठे आणि आमची जी गीता ती अगदी छोटी. तर त्यांनी काय केलं, सर्व धर्मग्रंथाच्या खाली आमची गीता ठेवली. आणि ज्या वेळेला स्वामी विवेकानंदांना बोलण्याची संधी मिळाली त्यावेळेला विवेकानंद उठ उठले आणि ते बोलायला लागले की my American brothers and sister, हा शिष्टाचार हे वाक्य कधीही कोणी यापूर्वी वापरलेले नव्हते, ते विवेकानंदांनी वापरल्यामुळे त्या ठिकाणी टाळ्यांचा कडकडाट मिळाला. आणि त्यावेळेला ते बोलायला लागले की माझा धर्म इतका महान आहे, माझा हिंदू धर्म इतका महान आहे, समजा एखादं मंदिर असेल आणि त्या मंदिराला जर पाया नसेल तर ते मंदिरच उभं नाही राहू शकत. तसं माझा धर्मग्रंथ सगळ्या धर्मग्रंथांचा पाय आहे. बघा बोलला, माझा धर्मग्रंथ सगळ्यात खाली आहे, जर माझा धर्मग्रंथ काढला तर सगळे धर्मग्रंथ खाली कोसळतील, इतका महान माझा धर्म आहे. त्या ते जे प्रेसिडेंट होते ते अतिशय चाणाक्ष होते, त्यांच्या ते लक्षात आलं आणि त्यांनी काय केलं, तो जो धर्मग्रंथ आपला खाली ठेवलेला होता तो काढून वरती ठेवला. विवेकानंदांच्या ते लगेच लक्षात आलं, त्यांनी बघितलं, पण ते हजर जबाबी होते विवेकानंद. ते पुन्हा बोलले की एक समजा एखादं मंदिर असेल आणि त्या मंदिराला जर मुकुट नसेल तर त्या मंदिराला काही शोभा नाही. तसा माझा धर्मग्रंथ हा नुसता पायाच नाही, तर सर्व धर्मग्रंथांचा मुकुट देखील आहे, हे आजच्या प्रेसिडेंट साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी टाळ्यांचा प्रचंड स्वरूपाचा कडकडाट त्या ठिकाणी झाला आणि आपल्या सनातन हिंदू संस्कृतीला उच्च कोटीला नेण्याचं काम आमच्या साधू संतांनी केलं. ते खरे संत. आणि मग त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की परस्त्रीला माते समान वागणूक देणारा एकमेव आमचा हिंदू धर्म आहे की ज्या धर्मामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे निर्माण झाले की ज्यांच्या कार्यकाळामध्ये एकही महिला या ठिकाणी नृत्य केलं नाही त्यांच्या कार्यकाळामध्ये. असे राजे, असे संत आमच्या देशामध्ये निर्माण झाले. म्हणून आमचा धर्म हा सगळ्या धर्मांपेक्षा वेगळा आहे किंवा सगळ्या धर्मांपेक्षा उच्च आहे असं म्हटलं तर वावगे ठरणार नाही. सगळेच धर्म चांगले असतात, सगळ्या धर्मांचे विचार हे शुद्ध असतात, परंतु माझा हिंदू धर्म थोडा वेगळा आहे असं सांगण्याचा त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि लोकांनी देखील ते मान्य केलं. आणि त्यांना त्या ठिकाणी सांगितलं गेलं की बाबा अजून तुम्ही बोला. ते बोलले आम्ही तुम्ही जे आम्हाला डिसिप्लिन ज्यावेळेला सांगितलं, जे तुम्ही मला वेळेचं जे महत्त्व सांगितलं की तुम्हाला दोन मिनटंच मिळतील तर आम्ही शिस्तीचं पालन करणारे आहोत, मी या ठिकाणी दोनच मिनटं बोलणार, पुढच्या वेळेस वाटल्यास हवं तर आपल्याला मला वेळ वाढवून द्या, मी माझे विचार त्या ठिकाणी नक्कीच व्यक्त करेल. असे आमचे संत कधी न चिडणारे. मला काही मित्रांचे फोन आले, मित्रांनो मी लहानपणापासून साधू संतांच्या सानिध्यात राहिलेलो आहे. बारा ज्योतिर्लिंगाच्या बाबतीत मी चिंतनिका द्यायचो. जे मित्र मला बोलत होते का आपण मला बघितलेलं नाही आहे प्रत्येक ठिकाणी चिंतनिका देताना. सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैले मल्लिकार्जुन उज्जैन्याम महाकालम ओंकारम अमलेश्वरम परल्याम वैद्यनाथच्च डाकिन्याम भीमशंकरम सेतुबंधे तु रामेशम नागेशम दारुकावने वाराणसतु विश्वशम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालय तु केदारम घुष्मशम च शिवालय एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन् नरा सप्त जन्म कृतं पापम स्मरणेन विनश्यति. इतके महान आपल्या ठिकाणी आपल्या हिंदू धर्मामध्ये इतके महान श्लोक आहेत, महान मंत्र आहेत की ज्याने सात जन्माचं पाप नष्ट होतं. आणि या ज्योतिर्लिंगांवर मी चिंतनिका दिलेल्या आहेत, आपण सगळ्यांनी बघितलं आहे. मी बरा कसा आपल्या परमार्थाच्या विरोधात किंवा साधू संतांच्या विरोधात बोलेल. माझा विषय असा होता की माझ्या छत्रपतींनी जो हिंदू समाज जिवंत ठेवला त्या हिंदू समाजाला जे जे काही जे साधू संत आहेत ते त्यावेळेला गप्प का, आता ते व्यक्त होत आहेत. सुषमाताई अंधारे ज्या काही बोलल्या असतील तो एक स्वतंत्र चर्चेचा विषय असेल, मी त्याचं अजिबात समर्थन करत नाही. सुषमाताई अंधारे जे बोलले त्याचं मी अजिबात समर्थन करत नाही, परंतु ही आपल्या परमार्थाच्या लोकांची जबाबदारी होती की त्यांचं अज्ञान जे काय असेल तर त्यांचं त्यांना एका ठिकाणी बसवून त्यांना त्या ठिकाणी म्हणजे समाज प्रबोधन करण्याची त्या ठिकाणी आवश्यकता होती, असं मला या ठिकाणी सांगायचं होतं. परंतु ती दोन हजार नऊची गोष्ट आज दोन हजार बावीसला येते म्हटल्यावर त्यामध्ये शंका आल्यामुळे मी त्या ठिकाणी व्यक्त झालो, नाहीतर मी तर हिंदू आहेच.
सनातन संस्कृतीत माझा जन्मच झालेला आहे, मानणारा मी आहेच. तर त्यामुळे माझा असा कुठलाही मोटिव्ह नव्हता किंवा असा कुठलाही उद्देश नव्हता, कोणाच्या भावना दुखतील असा माझा अजिबात हेतू नव्हता. तरी पण जर कोणाला असं काही वाटलं असेल तर मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. पण माझा प्रश्न शेवटपर्यंत मी त्यावर अटळ आहे की माझ्या राजाने जो हिंदू समाज जिवंत ठेवला, ज्या जे मंदिर मंदिरं आज त्यांच्यामुळे उभी राहिली आणि जे पाकिटं घेऊन आज कीर्तन करताय, सगळेच मी बोलत नाही, जी पाकिटमार संस्कृती जी आज उदयाला आली मुठभर लोकांची, हे काही पूर्ण सांप्रदायिक संप्रदाय समाज नव्हे, ते मुठभर लोक आहेत. कारण सांप्रदायिक समाज अशा भा अशा याच्यामध्ये भानगडीत पडत नाही. जे खरे साधू, खरे संत, खरे बवा, मी लहानपणापासून कीर्तनकार महाराजांना बघतो आहे, ते अशा भानगडीत कधीच पडत नाही किंवा त्यांचे बघा कुठलेच व्हिडिओ नाही घेत. हे फक्त काही मुठभर पाकिटमार जे काही आहेत त्या लोकांनी हे सगळं वातावरण गढूळ केलं आहे. मग छत्रपतींच्या नावावर ज्यावेळेला तुम्ही कीर्तन करतात, राष्ट्रीय कीर्तनकार आहात ना, मग त्यावेळेला का आपण व्यक्त होत नाहीत? माझा हा सोपा साधा आणि सरळ प्रश्न आहे. आजही आहे, मी माझ्या त्या मतावर ठाम आहे. मी परमार्थाच्या विरोधात नाही, अध्यात्माच्या विरोधात नाही. मी स्वतः हिंदू आहे, त्यामुळे मला त्याची जाणीव आहे. मग मी त्या ज्या ज्या धर्मात जन्माला आलेलो आहे त्याचा मला अभिमान आहे. त्यामुळे मी माझ्या धर्माविषयी किंवा माझ्या धर्मगुरूंविषयी वाईट बोलण्याचा दूर दूर तक प्रश्न नाही. मित्रांनो, मी आपल्याला हात जोडून सांगतो, तरी पण तुमचं जर मत माझ्याविषयी खराब असेल किंवा तुमचं जर माझ्या बोलण्याने मन दुःखित झालं असेल तर मी आपल्या पुनश्च आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय राष्ट्रवादी.